सर्वांना नमस्कार. 72,000 शिक्षकाच्या भविष्याचा प्रश्न या संदर्भात आपण निश्चितच चिंतन करणं गरजेचं आहे आणि ते चिंतन गांभीर्याने झालं पाहिजे, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण शासन आदेश निघून सुद्धा 2 महिने होऊनही कुठल्याही पद्धतीची हालचाल शासन दरबारी होत नाहीये. पण यावेळेसचं चित्र थोडंसं वेगळं दिसतंय आपल्याला. ते चित्र असं आहे आणि ते शिक्षकांना पण कळत आहे की काही जिल्ह्यामध्ये वाढीव टप्प्याची पगार शिक्षकाच्या खात्यावर पडलेली आहे आणि हे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे सांगण्यात आलं किंवा प्रसारित करण्यात आलं ते सत्य आहे. आता प्रश्न असा आहे, कारण सुरुवातीला सोशल मीडियावर जशी याची चर्चा होत होती तेव्हा काही महनीय आमदाराला असं वाटलं की ते खोटं आहे, कारण त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये वाढीव पगार झालाच नाही. यांनी कोरडे आदेश दिले, कागद त्याचे पण ते बातम्या केल्या, त्याचे फोटो काढले, त्याचं अगदी आपल्या अकाउंटवर स्टेटस ठेवलं, जणू काय मोठा हिमालय खोदल्यासारखं. आणि त्याच्यामुळे त्यांना लक्षात आलं की आपण तोंडावर पडलो, आपण यांना फसवले आणि शिक्षकांच्या हे लक्षात आले. जेव्हा हे कळालं तेव्हा त्यांनी काही बॅनरबाजी पण केली की हे खोटं आहे, कुठेही वाढीव टप्प्याचा पगार झाला नाही. पण जेव्हा साक्षात ज्यांच्या खात्यावर पगार पडला त्यांनी मॅसेज केले, त्यांनी पगारपत्र पगारीचे मॅसेज आले आणि मग त्यांच्या थोबाडीत मारल्यासारखं झालं. पण निर्लज्जम सदा सुखिनी अशा पद्धतीची भावना पुन्हा एकदा तयार झाली. आता 72,000 शिक्षकांच्या मनामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक तयार होतो आहे. तो उद्रेक म्हणजे जर दिवाळीच्या अगोदर पगार झाली नाही वाढीव टप्प्याची तर निश्चित अगदी दिवाळीमध्ये आम्ही आझाद मैदानावर पुन्हा एकदा आंदोलन करू. आंदोलन होणारं निश्चित तीव्र असेल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्या निवडणुकीची आचारसंहिता, पदवीधर निवडणुकीची आचारसंहिता आणि ह्या आचारसंहितेचा आंदोलनावर काही परिणाम पडत नाही, निश्चित पडत नाही. आचारसंहिता हा भाग निवडणुकीच्या संदर्भातला जरी असला तरी आंदोलनासाठी कशा पद्धतीनं मैदानावर जायचं हे सगळं शिक्षक संघटनेला आता जवळपास माहीत होऊन गेलेलं आहे आणि हे मात्र सरकारला परवडणारं नाही निश्चित, कारण शिक्षक हा घटक गाव पातळीशी संबंधित आहे आणि निवडणुका सुद्धा आता गाव पातळीशी संबंधित आहेत. याचा फटका सरकारला निश्चित बसू शकतो हे आता जवळपास सरकारच्याही लक्षात आलेलं असल्यामुळे आता त्यांनी वाढीव टप्प्याची काही जिल्ह्यामध्ये पत्र पण निघालेली आहेत.
आणि त्या पत्रानुसार निधी मागून पगार होण्याच्या शक्यता जरी वाढलेल्या असल्या तरी आजपर्यंतचा इतिहास जर आपण पाहिला तर जोपर्यंत आपल्याला पगारवाढीचा मेसेज येत नाही तोपर्यंत शिक्षक त्यावर विश्वास ठेवणार नाहीत, हे तेवढंच खरं आहे. आणि शिक्षकामध्ये एक संभ्रम तयार करण्याची जी काही टीम काम करते आहे ती टीम सरकारी IT त्या क्षेत्रातली अतिशय मातब्बर टीम आहे. आम्ही पाहतो आहोत की शिक्षकाच्याच ग्रुपवर काही पक्षाचे राजकीय नेत्यांची चेले, जे खरं तर समदुःखी बांधव आहेत, दुर्दैव त्याचा आहे की हे आपल्या आपल्या नेत्यांची जोडी उचलण्यामध्येच अजूनही खुशाल त्यांना आनंद वाटतोय. त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झालंय, लेकरांची स्वप्न उद्ध्वस्त झाली, आईवडिलांच्या डोळ्यातली स्वप्न पूर्णतः नष्ट झालेली असताना सुद्धा यांच्यातला चेलेपणा काही गेलेला नाही. म्हणून त्या चेल्यांना खास करून सर्वसामान्य शिक्षकांनी पोस्टच्या माध्यमातून अनेक ग्रुपवर सांगितलेलं आहे की तुमची चेलेगिरी बंद करा आणि तुमच्या त्याच नेत्यांना आता प्रश्न करा की 1 ऑगस्ट पासून शासन आदेश निघालेला असताना सुद्धा वाढीव टप्पा कधी मिळणार आहे आणि त्या निधी संदर्भात हा नेता नेमकं, हा आमदार, हा लोकप्रतिनिधी काय करतो आहे, हा प्रश्न तुम्ही प्रत्येक आपल्या आपल्या ज्याला आपण मतदान केले आणि खास करून ज्याला आपण नेता समजतो त्याला विचारला पाहिजे. कारण आपण त्यांना नेता समजून फायदा नाही, कारण ते आपल्याला एकनिष्ठ कार्यकर्ता समजत नाहीत. जर समजले असते तर आपल्या भावना त्यांच्या लक्षात आल्या असत्या आणि अशा पद्धतीनं ही वेळच आली नसती शिक्षकावर. म्हणून सर्व शिक्षकांना निश्चितच सूचना आहे की आपण त्या त्या लोकप्रतिनिधींना सांगितलं पाहिजे. निश्चित आता काही आमदार लोकांची पाठपुराव्याची पत्र पडत आहेत, त्यांचं निश्चित अभिनंदन आहे. आपण वाढीव टप्पा झाल्यानंतर दीपावलीमध्ये खास करून जेवढे काही आमदार आता वाढीव टप्पा दिवाळीच्या अगोदर मिळावा यासाठी प्रयत्न करत आहेत, त्यांच्या घरी आपण नक्कीच जाऊया, त्यांचा सत्कार करूया, त्यांचा सन्मान करूया. बघू तरी नेमकं की हे सन्मान करण्या इतपत तरी काम करतात का. आणि आपण तर सर्वजण आंदोलन करते आहोत आणि आपली भूमिका तीच असते, आपल्याला न्याय देणाऱ्याचा सन्मान करणे. आपण आपल्या हक्कासाठी लढतो आहोत. सर्व शिक्षक कुठेही कुठल्याही पद्धतीची नकारात्मकता मनामध्ये येऊ देऊ नका, वाईट विचार कुठलाही येऊ देऊ नका. दीपावलीच्या अगोदर वाढीव टप्प्याचा पगार हा निश्चित प्रत्येक शिक्षकाच्या खात्यावर पडेलच. त्यासाठी 7 शिक्षक आमदार आणि 7 पदवीधर आमदार यांनी त्यांच्या त्यांच्या परीने कसोशीने प्रयत्न केले पाहिजे आणि जर प्रयत्न झाले नाहीत तर दिवाळीच्या तोंडावर आंदोलनाचं मोठं रणसिंग फुकल्या जाऊ शकतं, हे मात्र तेवढंच खरं आहे.